नमस्कार. आपण सगळेच आपल्या नात्यांमध्ये, नाही का, एक प्रकारचा सुसंवाद शोधत असतो.
अगदी, एक शांतता हवी असते, एक सौहार्द.
हो, पण बऱ्याचदा होतं काय की उलटच होतं. गैरसमज, वाद, संघर्ष.
आणि हे सगळं आपल्या आयुष्याचा एक भागच बनून जातं. मग प्रश्न पडतो की अम, असं होतं का?
आणि याच प्रश्नाचं एक खूप, मला वाटतं खूप खोल उत्तर आज आपण शोधणार आहोत.
हो, आजची आपली चर्चा Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका लेखावर आधारित आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की या सगळ्या वितुष्टाचं, संघर्षाचं मूळ बाहेरच्या जगात नाहीये, तर ते आपल्या आत आहे.
अच्छा.
आणि त्याची किल्ली आहे फक्त एका शब्दात, संतुष्टता.
हे ऐकायला खूपच रंजक वाटतंय. म्हणजे बाहेरच्या समस्यांचं उत्तर आपल्या आत शोधायचं.
बरोबर.
आजच्या चर्चेत आपण ही थिअरीच तपासून पाहणार आहोत. खरंच संतुष्टता हे वितुष्ट टाळण्याचं इतकं प्रभावी उत्तर असू शकतं का? आणि संतुष्टता म्हणजे नक्की काय?
चला, या विचाराच्या खोलात जाऊया.
हम्म.
याची सुरुवातच लेखक एका मूलभूत विचाराने करतात. ते मानवी जीवनाला इच्छांची अखंड शर्यत असं म्हणतात.
इच्छांची अखंड शर्यत.
हो, आपण सगळेच धावतोय, अधिक पैसा, अधिक यश, अधिक मान्यता मिळवण्यासाठी. आणि या शर्यतीत तसं काही गैर नाही, पण यात एक धोका आहे.
कोणता धोका?
धोका हा की आपण जे मिळवलं आहे त्याचा आनंद घेण्याऐवजी जे मिळालेलं नाही त्याचाच विचार करत राहतो.
खरंय.
आणि इथेच असंतोषाचं बीज पेरलं जातं. कितीही मिळालं तरी मन शांत होत नाही. म्हणून लेखक म्हणतात की जे मिळालं आहे त्यात समाधान मानल्याशिवाय खरी शांतता मिळत नाही.
हे तर आजच्या सोशल मीडियाच्या जगात हंड्रेड पर्सेंट खरं आहे. आपण सतत इतरांच्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी, त्यांच्या हायलाईट रील्स पाहत असतो.
अगदी.
आणि नकळतपणे आपल्या आयुष्याची तुलना त्यांच्याशी करायला लागतो. मग आपल्याकडे काय कमी आहे हेच जास्त जाणवत राहतं.
बरोबर. आणि म्हणूनच लेखक संतुष्टतेला केवळ एक क्षणिक भावना मानत नाहीत. त्यांच्या मते ती जीवनाचा स्थिर आधार आहे.
स्थिर आधार?
हो, म्हणजे समुद्रात वादळ आल्यावर जहाजाला स्थिर ठेवणारा नांगर असतो ना, तशीच ही संतुष्टता आहे.
हा.
बाहेरच्या परिस्थितीत कितीही चढउतार आले तरी ती आपल्याला आतून स्थिर ठेवते. ही एक प्रकारे आपल्या मनाची ताकद आहे.
लेखक यातली एक गोष्ट मला खूपच महत्वाची वाटली. लेखक म्हणतात की संतुष्टता म्हणजे प्रगती थांबवणं किंवा आहे त्याच परिस्थितीत खितपत पडणं नाही.
हो.
मला वाटतं हाच सगळ्यात मोठा गैरसमज आहे. मला स्वतःला अनेकदा वाटायचं की जर मी समाधानी झाले तर माझी महत्वाकांक्षा, माझी पुढे जाण्याची इच्छाच संपून जाईल.
अगदी. आणि हाच गैरसमज दूर करणं खूप गरजेचं आहे. लेखक याला परिस्थितीला शरण जाणं म्हणत नाहीत, तर जे आहे त्यातली सकारात्मकता पाहण्याची कला असं म्हणतात.
कला.
हो, ही एक दृष्टी आहे, एक दृष्टिकोन आहे.
याचं एखादं उदाहरण देता येईल का? म्हणजे हे अधिक स्पष्ट होईल.
नक्कीच. समजा एखाद्या व्यक्तीला आपल्या सध्याच्या नोकरीत बढती हवी आहे. आता असंतुष्ट मन सतत तक्रार करेल, माझा पगार कमी आहे, मला अजून चांगली संधी मिळायला हवी होती.
हम्म.
बरोबर.
याउलट संतुष्ट मन विचार करेल, मला बढती हवी आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करत राहीन, पण सध्या या नोकरीमुळे मला जे काही शिकायला मिळतंय, जे चांगले सहकारी मिळाले आहेत, त्यासाठी मी कृतज्ञ आहे.
वा, म्हणजे ध्येय सोडायचं नाही, पण ध्येयापर्यंतचा प्रवास सुद्धा आनंदाने करायचा.
अगदी. सतत ते मिळाल्यावरच मी खुश होईन या भावनेतून बाहेर पडणं ही कलाच आपल्याला तुलना, मत्सर, असुरक्षितता आणि राग यांसारख्या नकारात्मक भावनांपासून दूर ठेवते, नाही का?
बरोबर.
कारण जेव्हा आपलं लक्ष आपल्याकडे काय आहे यावर केंद्रित होतं, तेव्हा दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून मत्सर करायला वेळच मिळत नाही.
हं. खरंय.
आणि जेव्हा मन या नकारात्मक भावनांच्या तुरुंगातून मुक्त होतं, तेव्हाच ते इतरांशी मोकळेपणाने आणि प्रेमाने जोडलं जाऊ शकतं. तिथेच सौहार्दाची सुरुवात होते.
आता आपण लेखाच्या मुख्य गाभ्याकडे येऊया.
हम्म.
एक वाक्य मला खूपच भावलं, संतुष्ट मनाला वितुष्टाचा स्पर्शही होत नाही.
हम्म.
हे कसं घडतं याची काही कारणं लेखात दिली आहेत. ती एकापाठोपाठ एक पाहण्यापेक्षा ती एकमेकांशी कशी जोडलेली आहेत हे समजून घेऊया. सुरुवात होते अहंकारापासून.
हो, लेखात म्हटलंय की संतुष्टता अहंकार कमी करते.
आणि अहंकार तर अनेक संघर्षांचं मूळ आहे.
अगदी. मीच बरोबर, माझं मत श्रेष्ठ, माझा अपमान झाला, या सगळ्या भावना अहंकाराला खतपाणी घालतात. पण जेव्हा आपण आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी असतो, तेव्हा स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ सिद्ध करण्याची गरजच वाटत नाही.
आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारतो.
बरोबर.
आणि मला वाटतं जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो तेव्हाच आपण इतरांनाही ते जसे आहेत तसे स्वीकारू शकतो.
हो.
मग मीच बरोबर हा हट्ट कमी होतो आणि बहुतेक भांडणं तर याच हट्टामुळे होतात. म्हणजे अहंकाराची धार बोथट झाली की संघर्षाची शक्यता आपोआप कमी होते.
अगदी तसंच. आणि हा कमी झालेला अहंकार आपल्याला दुसऱ्या मुद्द्याकडे घेऊन जातो, जो आहे निर्दोष विचार.
इथे मला एक प्रश्न आहे. निर्दोष विचार हे जरा अतिशयोक्ती वाटत नाही का? म्हणजे आपलं मन चुका करायचं थांबवतं का, किंवा ते एकदम परफेक्ट होतं का?
खूप छान प्रश्न आहे. नाही, निर्दोष या शब्दाचा अर्थ इथे चूकरहित असा नाही, तर दोषरहित असा आहे.
अच्छा, दोषरहित.
हो. मत्सर, राग, पूर्वग्रह, असुरक्षितता हे सगळे आपल्या विचारांवर बसलेले दोष आहेत, जणू काही आपल्या चष्म्यावरची धूळ.
हम्म.
यामुळे आपल्याला समोरची व्यक्ती किंवा परिस्थिती स्पष्ट दिसत नाही.
ओके, म्हणजे संतुष्टता हा चष्मा साफ करण्याचं काम करते.
अगदी बरोबर. जेव्हा मन शांत आणि समाधानी असतं, तेव्हा हे सगळे दोष दूर होतात. आपण पूर्वग्रह बाजूला ठेवून विचार करू लागतो.
अच्छा.
त्यामुळे आपण गोष्टी जशा आहेत तशा पाहू शकतो, त्यामागे आपल्या मनाचे अर्थ न लावता. आणि यामुळे गैरसमज होण्याची शक्यता खूप कमी होते.
हम्म. हे पटलं, कारण अनेकदा वाद तेव्हाच होतात जेव्हा समोरच्या व्यक्तीच्या बोलण्याचा किंवा वागण्याचा आपण आपल्याला हवा तो अर्थ लावतो.
बरोबर.
आपण गोष्टी वैयक्तिकरित्या घेतो.
हो, पण जर मन शांत असेल तर आपण समोरच्या व्यक्तीचा हेतू अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो.
आणि याच निर्दोष विचारातून तिसरा मुद्दा जन्माला येतो, शहाणपण. लेखात म्हटलंय, संतोषातून शहाणपण जन्माला येतो.
कारण शांत आणि स्पष्ट मन घाईगडबडीत किंवा भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेत नाही.
हो, म्हणजे रागाच्या भरात घेतलेले निर्णय किंवा असुरक्षितेपोटी उचललेली पावलं हे सगळं टळतं.
बरोबर. कोणतीही प्रतिक्रिया देण्याआधी विचार करण्याची सवय लागते.
आणि विचारपूर्वक कृती करणं हेच तर शहाणपणाचं पहिलं लक्षण आहे.
हो, आणि या सगळ्याचा अंतिम आणि सर्वात सुंदर परिणाम म्हणजे चौथा मुद्दा.
तो म्हणजे
संतुष्टता संबंधांना अधिक घट्ट करते.
भांडणं कमी आणि संवाद अधिक. आजच्या काळात नात्यांमधला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. संवादच हरवलाय.
तो का हरवलाय? कारण आपण सतत एकमेकांकडून अवास्तव अपेक्षा ठेवून असतो. त्याने मला समजून घ्यायला हवं, तिने माझ्या मनासारखं वागायला हवं.
खरंय.
या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की आपण दुखावतो. संतुष्ट व्यक्ती मात्र इतरांकडून अवास्तव अपेक्षा ठेवत नाही, कारण तिच्या आनंदाची जबाबदारी ती स्वतः घेते, दुसऱ्यांवर टाकत नाही.
म्हणजे आपण आपल्या जवळच्या माणसांकडून आपलं मन ओळखण्याची अपेक्षा करणं वाह, यामुळे तर नात्यांवरचं कितीतरी ओझं कमी होईल.
सोडून देतो.
जिथे अपेक्षांचं ओझं नसतं तिथे मोकळा संवाद होऊ शकतो.
अगदी.
आणि जिथे संवाद असतो तिथे वितुष्ट येत नाही.
हम्म.
आणि म्हणूनच लेखक म्हणतात की संतुष्ट व्यक्ती इतरांच्या मतांचा आदर करते, कारण तिला स्वतःचं मत सर्वश्रेष्ठ सिद्ध करण्याची गरज वाटत नाही. ती ऐकून घ्यायला तयार असते आणि त्यामुळे नाती तुटण्याऐवजी अधिक घट्ट आणि परिपक्व होतात.
हम्म. बरोबर.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होतीये की वितुष्टाचं मूळ बाहेर नाही, आपल्या आतच आहे.
हम्म.
लेखात वापरलेला अपेक्षांचं ओझं हा शब्दप्रयोग खूपच प्रभावी आहे. आपण नकळतपणे हे ओझं वाहत असतो.
अगदी खरं आहे. आणि हेच सर्व संघर्षांचं मूळ कारण आहे. जेव्हा आपल्या अपेक्षा आणि वास्तव यांच्यातली दरी वाढते, तेव्हा नाराजी निर्माण होते.
आणि हीच नाराजी हळूहळू वितुष्टात बदलते.
हो, म्हणूनच लेखक समाधानाला एक आतली दिव्य शक्ती म्हणतात. ती आपल्याला वास्तव स्वीकारायला शिकवते आणि या अपेक्षांच्या ओझ्यातून मुक्त करते.
पण इथे तोच महत्वाचा प्रश्न पुन्हा येतो जो अनेकांच्या मनात असेल. जर आपण समाधानी राहायचं ठरवलं, वास्तव स्वीकारायचं ठरवलं, तर तर आपली प्रगती थांबेल का? आपण आळशी बनू का?
महत्वाकांक्षा ठेवणं चुकीचं आहे का?
हो.
नाही, अजिबात नाही. आणि लेखक हे अतिशय स्पष्टपणे सांगतात की जीवनात प्रगती करणं चांगलेच आहे.
हम्म.
मोठं स्वप्न पाहणं, ध्येय ठेवणं यात काहीच गैर नाही. पण खरी मेख कुठे आहे माहीत आहे? प्रगतीसोबत संतुष्टता असेल तरच आनंद टिकतो.
यावर थोडं अधिक बोलूया, हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. याला आपण एका उदाहरणाने समजूया. हे डोंगर चढण्यासारखं आहे.
अच्छा.
दोन गिर्यारोहक आहेत. एकाचं लक्ष फक्त शिखरावर आहे. तो वाटेतल्या सुंदर दऱ्या, फुलं, झरे ह्याकडे पाहतच नाही. तो फक्त धावतोय.
हां.
दुसरा गिर्यारोहकही शिखराकडे चालला आहे, पण तो वाटेतल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत चाललाय. आता सांगा, खरा आनंद कोणाला मिळेल?
अर्थातच दुसऱ्याला, कारण पहिल्याला शिखरावर पोहोचल्यावर कदाचित काही क्षणांचा आनंद मिळेल, पण त्याचा अख्खा प्रवास त्रासाचा आणि धावपळीचा होता.
अगदी बरोबर. यश मिळवणे आणि त्या यशाचा आनंद घेणे या दोन पूर्णपणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
खरंय.
आपण अनेक यशस्वी लोकांच्या कथा ऐकतो, ज्यांच्याकडे सर्व काही असूनही ते आतून रिकामे, अशांत असतात, कारण ते पहिल्या गिर्यारोहकासारखं आयुष्य जगलेले असतात.
हां.
संतुष्टता आपल्याला दुसऱ्या गिर्यारोहकासारखं जगायला शिकवते. ती प्रवासाचा आनंद घ्यायला शिकवते.
वा, हे उदाहरण तर एकदम मनात ठसलं. म्हणजे यश हे ध्येय नाही, तर तो एक प्रवास आहे आणि संतुष्टता त्या प्रवासाचा आनंद घेण्यासाठी लागणारा पास आहे.
सुंदर. तुम्ही अगदी योग्य शब्दात मांडलं. संतुष्टता यशाची व्याख्या केवळ बाह्य मिळकतीपुरती मर्यादित ठेवत नाही, तर ती आंतरिक शांततेशी जोडते.
तर या संपूर्ण चर्चेचा सार काय? मला वाटतं सर्वात महत्वाचा मुद्दा हा आहे की संतुष्टता ही काहीतरी मिळवण्याची किंवा गाठण्याची गोष्ट नाही.
नाही.
ती एक सवय आहे, एक कला आहे, एक दृष्टी आहे, आपल्याकडे जे आहे त्यात आनंद शोधण्याची.
हो, आणि ही दृष्टीच आपल्याला अहंकार, मत्सर, राग यांसारख्या नकारात्मक भावनांपासून वाचवते, ज्याचा थेट आणि सकारात्मक परिणाम आपल्या नातेसंबंधांवर होतो.
हम्म.
ते सुधारतात आणि जीवनातले अनावश्यक वादविवाद आणि वितुष्ट कायमचं टळतं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रगती आणि समाधान हे एकमेकांचे विरोधक नाहीत, तर ते एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत.
ते एकमेकांचे सोबती आहेत.
हो, समाधानाशिवाय मिळवलेलं यश हे अपूर्ण आहे, त्या शिखरावरच्या एकटेपणासारखं आहे.
लेखकाच्या शेवटच्या शब्दांत सांगायचं झालं तर एक खूप सुंदर विचार आहे, संतुष्ट मन म्हणजे प्रसन्न मन आणि प्रसन्न मनाला कुणाचाही विरोध लागत नाही.
वा.
या वाक्यात खूप खोल अर्थ आहे. ज्याचं अंतरंग शांत आहे त्याला बाहेरील गोंधळ, बाहेरील टीका किंवा संघर्ष स्पर्श करू शकत नाही.
हां. कारण त्याची शांतता बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नसते.
अगदी.
आजची चर्चा संपवताना एक विचार मनात येतो. लेखात म्हटल्याप्रमाणे जर आतून शांतता असेल तर बाहेरील गोंधळाचा परिणाम होत नाही. मग आपण आपलं आयुष्य, आपली शक्ती कशात गुंतवतो?
बाहेरची परिस्थिती आणि माणसं सतत आपल्या मनासारखी बदलण्याच्या कधीही न संपणाऱ्या प्रयत्नात.
की आतली शांतता जपण्यात आणि ती वाढवण्यात, यावर नक्की विचार करा.